नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. कैरीचा सीझन सुरू झाला की आपण तोंडी लावण्यासाठी कैरीपासून वेगवेगळे पदार्थ करतच असतो, जसं की कैरीचं गोड लोणचं, कैरीचं तिखट लोणचं, कैरीचा साखरआंबा, कैरीचा गुळांबा, कैरीची चटणी, कैरीची कढी असे वेगवेगळे पदार्थ करत असतो. त्याचपैकी एक म्हणजे कैरीचा आंबट गोड तिखट चवीचा मेथांबा. मेथांबा चवीला इतका अप्रतिम लागतो की यासोबत तुम्ही नक्कीच दोन पोळ्या जास्ती खाल. एखाद्या वेळेस आजारपणामुळे आपल्या जिभेची चव गेली असेल अशा वेळी देखील आपण हा मेथांबा खाऊ शकतो. जिभेची चव नक्कीच वाढेल. वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं ही रेसिपी मी नुकतीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती रेसिपी तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मेथांबा करण्यासाठी इथं मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. बघा, कैरी अगदी फ्रेश आहे. हाताने अशी दाबून बघायची, अगदी कडक असली पाहिजे. कैरी काढून खूप जास्त दिवस झालेले नाही पाहिजेत. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतली, नंतर ती कपड्याने पुसून घेतलेली आहे. इथं मी तोतापुरी कैरी घेतली आहे. तुमच्याकडे जी कैरी उपलब्ध असेल ती घेतली तरीही चालेल, पण कैरी ताजी असावी. आता आपण या कैरीचा साल काढून घेऊया. अशा पद्धतीने संपूर्ण कैरीचा साल काढून घ्यायचा आहे. तुम्हाला सालासहित मेथांबा आवडत असेल तर तशी चिरून घेतली तरीही चालेल. बघा, मी संपूर्ण कैरीचं अशा पद्धतीने साल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कैरी चिरून घ्यायची आहे. आधी आपण कैरीचे असे उभे भाग करून घेऊया. तुम्हाला कैरीचा मेथांबा करण्यासाठी कैरीच्या फोडी चौकोनी हव्या असतील किंवा जशा लांबट हव्या असतील त्यानुसार तुम्ही कैरी चिरून घ्या. कैरीचा एक काप घ्यायचा आहे आणि मग त्याचे असे मध्ये दोन तुकडे करायचे आणि त्यानंतर आपण अशी कैरी उभी चिरून घेणार आहोत. इथं मी उभे काप करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी तुकडे केले तरीही चालतील. आणि बघा, मी एवढी जाडी ठेवलेली आहे, यापेक्षा पातळ चिरायची नाहीये, नाहीतर मग कैरीचे तुकडे न राहतात ती कैरी पूर्णपणे विरघळली जाईल. बघा, मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत आणि इतकी जाडी ठेवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळी कैरी चिरून घेऊया. आपण घेतलेली कैरी सगळी चिरून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बरोबर एक कप होतील इतक्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. मेथांबा करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. यामध्ये आपण एक टीस्पून राई घालायची आहे आणि राई छान फुलू द्या. राई फुलून आली की यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून मेथीदाणे घालायचे आहेत. यानंतर दोन सुकलेल्या लाल मिरच्या मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि यानंतर आपण पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि थोडा वेळ आपण ही सगळी साहित्य परतून घेऊया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर हिंग करपून जाईल. आणि आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. हळद आत्ताच घालूया.
हळद यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये कैरीच्या फोडी घालूया, म्हणजे हळद करपली जाणार नाही. आता आपण या कैरीच्या फोडी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं छान परतून घेऊया. कैरीच्या फोडी फोडणीमध्ये मिक्स करून झाल्या की चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे कैरीच्या फोडी लवकर शिजून मऊ होतील. आता आपण पुन्हा ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तीन चार मिनिटं मी लो टू मीडियम फ्लेमवर या फोडी परतून घेतल्यानंतर पाहिलं तर त्या पूर्णपणे शिजलेल्या नाही आहेत. बघा, अजून त्या चमच्याला कडकच लागत आहेत. म्हणून आपण काय करायचं, पुन्हा एक वेळ मिक्स करून घ्यायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेवर त्या छान शिजल्या जातील. दोन तीन मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडी आधीपेक्षा मऊ झालेल्या आहेत. हलक्या हाताने एक वेळ ढवळून घेऊया, सारखं सारखं ढवळायची नाही आहेत, कारण मग कैरीच्या फोडी कुस्करल्या जातील. बघा, इतपतच कैरीच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत, यापेक्षा अजिबात जास्त शिजवायच्या नाही आहेत, नाहीतर मग कैरीच्या फोडी अख्ख्या न राहता त्या त्यामध्ये विरघळून जातील. आता आपण यामध्ये एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालूया. तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घातली तरीही चालेल. आणि यानंतर आपण पाव कप बारीक चिरलेला गूळ घालणार आहोत. आता इथं मी घेतलेली कैरी तोतापुरी होती, ती कमी आंबट असते, म्हणून मी एक कप कैरीच्या फोडीसाठी पाव कप गूळ वापरलेला आहे. पण तुम्ही घेतलेली कैरी जर आंबट असेल तर अर्धा कप गूळ घ्यावा लागेल. आता ही सगळी साहित्य आपण हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मेथांबा जास्त दिवस टिकवायचा असेल तर यामध्ये पाणी न घालता फक्त गुळाच्या पाकामध्ये कैरीच्या फोडी शिजवून घेऊन तुम्ही मेथांबा जास्त दिवस हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. पण यामध्ये मी दोन टेबलस्पून पाणी घालणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं गरज नाही आहे, कारण आधीच कैरीच्या फोडी शिजलेल्या आहेत. जर कैरीच्या फोडी शिजल्या नसतील तर तुम्ही अजून थोडं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. यामध्ये पाणी घातलं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो आणि गुळाचा पाक तयार होतो. आपल्याला गुळाच्या पाकामध्ये ही कैरी लो फ्लेमवर तीन चार मिनिटं अजून शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कैरीच्या आतपर्यंत गुळाचा पाक मुरला जाईल आणि मग मेथांब्याची अजूनच छान चव वाढेल. आता आपण एक वेळ मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर तीन चार मिनिटं हा मेथांबा शिजवून घेऊया. तीन चार मिनिटं लो फ्लेमवर मेथांबा शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता गुळाचा मस्त पाक तयार झालेला आहे. कैरी पण अगदी शिजून मस्त ट्रान्सपरंट झालेली आहे. आता आपला मेथांबा तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त चमकदार असा गुळाचा पाक दिसतोय आणि मेथांबाही दिसायला सुरेख दिसतोय, पाहता क्षणी खावा वाटतोय. आता आपण गॅस बंद करूया आणि मेथांबा सर्व करूया. तयार मेथांबा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला मेथांबा किती छान झालेला आहे. या मेथांब्यासोबत तुम्ही चपाती, भाकरी, वरण भात काहीही खाऊ शकता, जिभेची नक्कीच चव वाढेल. तयार मेथांबा पूर्णपणे गार करून घ्यायचा आणि त्यानंतरच हवाबंद डब्यात भरून तुम्ही हा मेथांबा महिनाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. अशाच पद्धतीने मेथांबा घरी करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.